तू रडतेस ना?
नाही, मी रडत नाही.
हा? तू रडतेस, बाप्पा रडत नाही.
हा
मी रडत नाही.
तू रडतेस.
बाबू, हा हात लावायचं, लांबून लांबून बघायचं. कुठला घेऊया?
ते पप्पा आहेत गणपती बाप्पाचे, आणि ही आई आहे, आणि ही आई, आणि हा गणपती बाप्पा.
कुठं आहेत? कोण आहे? गणपती बाप्पा. एळकोट एळकोट, जय मल्हार. तर नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? तर पहिला प्रथम तुम्हा सगळ्यांना माझ्याकडनं जय महाराष्ट्र. आणि व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे आपला गणपती बाप्पांचा आगमनाला काही दिवस बाकी आहेत. तर मी जेव्हा कामावर ये जा करायचो तेव्हा बाहेर कारखाने होते, तर तिकडे वेगवेगळ्या पद्धतीने म्हणजे छोटा मूर्ती खूप छान आणि वेगळ्या पद्धतीने होते, पण ते मला बघायचं होतं. म्हणजे त्याला
जनता माफ नहीं करेगी.
माका जर सुट्टी गावा नाही, आणि जेव्हा सुट्टी गावात होती तेव्हा पाऊस मरत होतो, म्हणजे मरत नव्हतो पण त्याचा काम तो करत होतो, पण माका त्यामुळे माका बाहेर पडत गावात नव्हता. मग आता करायचं काय? तर फायनली देवाने माझा गाराणं ऐकलेन आणि माका कामावरनं लवकर सोडलेन. आणि तेव्हाच मग मी म्हटलंय आता जास्त वेळ काढता नाही, पाऊस पण नाही, तर तो Saiccha घेतले, Saicchaची तयारी वगैरे केले आणि थंयना मी निघाले डायरेक्ट Lalbaug परळच्या कारखान्याजवळ. आणि व्हिडिओ केली आहे तर त्याच्यात काय मी जास्त काय बोलले नाही. Saicchaने फक्त काय मजा केला ना, ह्यो गणपती तो गणपती ते रेकॉर्ड केले आणि मी काय जास्त काय बोलले नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्हाला त्यात कुठली मूर्ती आवडली तर नक्की कमेंट करा. आणि हो, तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुमचा मी जास्त टाइम घेत नाही, कारण तुमका मग कामात माका म्हणता मग, त्यामुळे आपण व्हिडिओ सुरू करूया. सायकल हात मारतो
Saiccha. हा, कुठे चाललो आपण? कुठे फिरायला? कुठे?
देव बाप्पा
देवबाप्पा बघायला. वा,
इथं थांबूया, गणपती बाप्पा आहेत, दाखव इकडे, चल थांबूया.
बाबू हा हात लावायचा, लांबून लांबून बघायचं. कुठला घेऊया? तुला कुठला आवडला?
कुठला आवडला Saiccha तुला?
कुठला आवडला? हा आवडला. चल तिकडे बघूया, चल. हे बुक, हे बुक झालेली मूर्ती. आणि आबा
मोठा आहे ना?
या, चल पुढे चल. इथे हात पकड, बघा हात लावेल,
हात लावू नको.
लांबून बघ. हे बघ अम्मा.
अम्मा आहे ना?
हा, गणपती बाप्पा, शंकर भगवान, पार्वती आणि गणपती बाप्पा.
हा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पाचे पप्पा, आई, ते पप्पा आहेत गणपती बाप्पाचे, आणि ही आई आहे, आणि ही आई, आणि हा गणपती बाप्पा.
चल चल पुढे चल. हा चल.
वर हे बघ.
हा
काय
कुठं आहेत? कोण आहे?
Ganpati Morya.
Ganpati Bappa. अबे इथे हे बघ, अबे इथे उंदरावर बसले गणपती बाप्पा. हे बघ, हे बघ उंदरावर बसले ते बघ.
तो हे बघ, हा बघ मोठा उंदीर आहे, मोठा उंदीर.
अरे पुढे बघ, पुढे ते बघ हम्मावर बसले ते बघ, बघ खाली खाली.
ते बघ, खाली बघ, तेच दाखवत होते ती. हे बघ
अबे हम्मावर बसलेत ना. चल पुढे चल.
बघ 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 बघ, हम्मावर बसलेत ना. <laughs> तू जातेस? तू जातेस? नाही जात ना तू शाळेत? तू रडतेस ना? हा? तू रडतेस, बाप्पा रडत नाही.
हा
आणि तू रडतेस.
हा मोठे आहेत ना. हा तर बा Ram Lalla दाखवते बघा, रामासारखी मूर्ती, श्री स्वामी समर्थ. हो चल चल पुढे चल.
पुढे
आई खाली. अबा चिंतामणी. हम्म
मोठी अम्मा आहे, गणपतीचे पप्पा आहे ते बघ पाठीमागे.
दोघं जाऊ. छोटे गणपती बाप्पा इथे बनवतायत. इथे लॉ हे आहे का? हा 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 उद्या काय उद्या?
माऊ आहे ते ना?
थांब गुंडवा जरा.
हा दिसला, खेकड्यावर बसला खेकडा. त्या दिवशी पकडला होतास ना खेकडा आजीच्या घरी.
याला मग Ram Lalla खूप आहेत गणपती. कुठे मोठा आहे? हा
हात पकडला साईच्या, हात सोडून
हा कुठलं? हा मागे मंदिर केलेलं आहे, मस्त आहे. छत्तीस इंच.
गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं धर्मं पाहि पाहि समन्तात्.
अंगावर
त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः, त्वम् आनन्दमयस्त्वं ब्रह्ममयः, त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि, त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि.
हे दोन सेम आहेत, फक्त कलर वेगळे दिलेत.
टायगर, टायगर मध्ये लायन तुमच्या जोरात राहुल टायगर
खूप प्रकारचे गणपती तुम्हाला बघायला भेटतील.
खेळतोय ना.
याला सगळं चमक्याने सजवलेलं आहे. गोंडस
हम्म. गणपती जवळ घेतलाय ना मंदिराला.
बघ वरती बघ, वरती हा बघ,
हॅलो बघ, कोणता आहे गणपती? पाठीमागे काय आहे गणपतीच्या?
नाग आहे नाग. हा कसा करतो नाग असा.
हा हा मस्त की फेटा आणि धोतर मध्ये काय क्लास दिसतोय गणपती बाप्पा. अ चिंतामणी हवं इथे खाली ये, हात पकड तिचा. हे सेम सेम आहे, फक्त थोडीशी मूर्तीमध्ये फरक आहे. याच्यात आणि याच्यात सगळे सगळे Lalbaugcha राजा.
हा बघ किरण, हा वेगळा आहे.
हा छान केलंय.
डमरूवर घेतलाय ना गणपती.
पुढे बघ, चल पुढे आपला नागोबा आहे बघ.
बघ नागोबा.
बाप रे, तीन तीन. हा गुंडू किती आहेत?
पाच आहेत, पाच पाच आहेत. किती आहेत? मोज मोज किती आहेत?
चावत नाहीत ते.
चावतात ते.
पण ते बघ गणपती बाप्पा मोदक खातात. लांब लांबून बघ.
ये इकडे इकडे अशी राहा लांब. हात नाही लावायला जायचं तिकडे. लावायचा हात नाही. काय करतोय?
हा
उंदी खातोय त्याचे मोदक.
मोदक खातोय.
मोदक खातोय उंदीर.
हा.
हा बघ इथे खाता, इथे बाप्पा भरवत आहे बघ.
तेव्हा खातोय तो.
हा खाऊ दे खाऊ दे.
तेव्हा त्याला आम्हाला बोलायचे.
गरुडावर बसलाय ना
गरुड आहे गरुड.
गरुड.
हा साप पण आहे.
आणि साप आहे, उंदीर आहे. हम्म.
येळकोट येळकोट जय मल्हार. वा, शेतामध्ये बाप्पा तर एक नंबर दिसतायत बघा. लाईट लाईट पुरे चमकतोय बघा, ग्रीन. पण त्यासाठी ब्लू लाईट पाहिजे.
हा सिंहासन.
इथे हा बघ गणपती लाईट.
हा बघा, हा तर फुल चमकतोच आहे गणपती बाप्पा. असं वाटतं की लाईट लावले. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल की नाही माहित नाही. कोळी. हा कुठला मासा आहे? मासा आहे नाही, मासाच आहे का? नाही, हे कोलबी, कोलबी, कोळबी आहे बघ. तुम्हाला जर ह्या मूर्त्या बघायच्या असतील तर Lalbaug ला या.
त्याला प्रभाव अशी मागं पाहिजे.
ही थोडीशी वेगळी आहे. ही तर सगळ्यांना माहीतच असेल, एकदम फेमस मूर्ती. खूप जणांनी घेतली होती मागच्या वर्षी चंद्रावर.
पाय पडणार ना.
वाव, छान वाटतंय. हत्तीचं सिंहासन. पाया लागणार ते. त्यातले मूर्ती आवडले बघा, विठ्ठल रखुमाई.
बघितले ना गणपती भरपूर.
नाही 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 लावायचं. नाजूक असतात त्या. बाबू.
घाबरतोय ना तू?
अरे बुलडू, पाऊस आला, आता जायचं कसं? हा जायचं, हा छत्री घेऊन जायचं आणि भिजणार ना छत्रीने, बाईकने. एक मस्त केलंय जेणेकरून धूळ पावसाचं पाणी लागणार नाही. प्लास्टिक मारलंय, काच नाही प्लास्टिक आहे. आणि यावर्षी मूर्त खरोखरच खूप छान आहे. साईच्या या, हात पकड.
ए बघ आता.
साधारणपणे कामं झालेली आहेत मूर्तींची. हे आता वाटतं तशी नाही, रंगवल्यावर लय भारी दिसणार. बघा आताशा मूर्तींचं काम चालू झालेलं आहे. इथे पण हाय उभी, पण एवढी नाही. इथे सगळे बैठे आणि मोठी आहेत. आणि हा दिसतोय ना तिथे, हा मोठा उंच गणपती आहे. हे इकडे या. त्यावेळी खेतवाडीचा सातवा गल्ली काहीतरी वेगळं असणार आहे. मूर्ती तर खूप उंच आहे. खेतवाडी सातवी गल्ली. आपटशील इकडे जा, हात लाव जा पायाला, जा जा, अगं जा. का भीती वाटते? हा इकडे बघ, का वाटते?
मला भीती वाटते.
अरे बाप्पा आहे तो, बघ जा त्याच्यावर जा.
ये आपण लावूया, ये हात लावूया. ये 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 मी पकडते, ये.
तो बघ तिथे किती मोठे आहेत, जा. हे बघता वरून लावा हात. हा या इकडे.
काय केलं काय केलं बघ बघ इकडे बघ.
इथे मिक्स आहेत, बैठे पण गणपती आहेत आणि ह्याच्या खाली काही ना काही असणार, पण सगळे बैठे आहेत. आणि त्या साईडला ते सगळे उभे आहेत. आत्ताचे बस साचे वगैरे काढून ठेवलेत आणि आत्ताच गणपती बनवायला सुरुवात झालेली आहे. सगळ्यांनी साचे वगैरे काढून ठेवले आणि आत्ताचे गणपती, त्याला अजून खूप काम बिम खूप बाकी आहे बाबा. त्यामुळे आपण अजून पंधरा वीस दिवसांनी येऊ, तेव्हा हे करू.
हा
आणि इथे सगळ्या प्रकारचे साचे आहेत सगळ्या गणपतींचे. आणि हा कापूस वापरला जातो, काय काय ठिकाणी लाकडं वापरले जातात, लोखंड वापरलं जातं. पहिला इकडनं साचे तयार करतात, त्याच्यानंतर गणपती, त्याच्यानंतर खूप काय असतं, त्याला लय प्रोसेसिंग असते. आपल्याला दिसतात तसे नसतात गणपती, म्हणजे बनवतात ते खूप सल्यूट आहे भाई त्यांना. काय बोलते
तिथे
तिथे कुठे आहे गणपती बाप्पाकडे? नको, तिथे काम चालू आहे.
तिथे तिथे सगळ्या.
ठीक आहे चालेल, आता आपण जाऊया. आता गणपती खूप बघितलेस ना, गणपती खूप बघितलेस ना, आता घरी जाऊया ना.
जाऊया ना घरी?
ना तर आपण तुला.
अजून काय वाजले बघ किती. चल सगळ्याला बाय बाय कर.
बाय बाय कर, बाय बाय, टाटा.
इकडे बघ.